नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डान्स बारना परवानगी देण्याबाबतचे विधेयक कोणत्याही चर्चेशिवाय आज विधानसभेत मंजूर. दुष्काळी भागासाठी पाण्याचं आवर्तन देताना खुल्या कालव्यांऐवजी बंद जलवाहिन्यांमधून देण्याचं धोरण यापुढे राज्य शासन राबवणार. महाराष्ट्रात यंदा चांगलं पाऊसमान राहील, शिवाय देशातही सरासरीच्या 106% मोसमी पाऊस पडेल, हवामानशास्त्र विभागानं जाहीर केला अंदाज. महाराष्ट्रात होणाऱ्या IPL सामन्यांच्या वेळी मैदानाच्या देखभालीसाठी प्रक्रिया केलेलं सांडपाणी वापरलं जाणार. नागपूरचे सामने पंजाबमध्ये होण्याची शक्यता. देशातल्या विविध क्षेत्रातल्या 56 नामवंतांचा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी पद्म पुरस्कार देऊन केला गौरव. आणि देवनारचं डम्पिंग ग्राउंड अन्यत्र हलवण्याची राहुल गांधी यांची मागणी. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात डान्स बारना परवानगी देण्याबाबतचे विधेयक आज कोणत्याही चर्चेशिवाय विधानसभेत मंजूर झालं. काल विधान परिषदेनं ते संमत केलं होतं. दुष्काळी भागासाठी यापुढे पाण्याचं आवर्तन देताना खुल्या कालव्यांमधून न देता बंद जलवाहिन्यांमधून देण्याचं धोरण शासन अवलंबणार आहे. त्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळता येईल. त्याबरोबर पिकं घेण्याच्या पद्धतीतही बदल करावे लागतील, असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी विधानसभेत आज स्पष्ट केलं.
यावर्षी राज्यामध्ये भीषण दुष्काळाला आपल्याला सामोरं जावं लागतंय. मला वाटतं कधी नव्हता एवढा भीषण दुष्काळ राज्यामध्ये यावर्षी आपल्या समोर आहे. आज मराठवाड्यामध्ये फक्त 3% पाणी, गेल्या वर्षी मराठवाड्यामध्ये 12% पाणी होतं. राज्यामध्ये धरणांमध्ये फक्त आज 20% पाणी शिल्लक आहे. गेल्या वर्षी दुष्काळ असूनही ते 34% होतं. आणि म्हणून या वर्षीचा दुष्काळ हा कधी नव्हता, म्हणजे यापूर्वी कोणी अनुभवला नसेल एवढा मोठा दुष्काळ राज्यामध्ये आणि पाण्याची टंचाई, चाऱ्याची टंचाई यावर्षी या राज्यामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून या दुष्काळाला आपल्याला सामोरं जावं लागतंय.
राज्यातल्या सर्व सिंचन प्रकल्पांसाठी दरवर्षी 20,000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्याचीही सरकारची तयारी असल्याचं गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलं.
राज्यातल्या बस आगारांची उभारणी बीओटी तत्वावर करण्याबाबतचं धोरण रद्द करून परिवहन महामंडळाच ही उभारणी करेल असं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. गिरणी कामगारांसाठी मुंबईत 225 चौरस फुटाची सदनिका 9.5 लाख रुपयात उपलब्ध करून देण्याची घोषणा एका निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. ते पुढे म्हणाले की मुंबई क्षेत्र विकास प्राधिकरण परिसरात 320 चौरस फुटाची सदनिका 6 लाख रुपयात उपलब्ध करून दिली जाईल. मुंबईत 2634 तर मुंबई क्षेत्र विकास प्राधिकरण क्षेत्रात 2418 अशी एकूण 5052 घरं गिरणी कामगारांना दिली जातील. मुंबईत धोकादायक इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांच्या हक्कांच्या रक्षणासाठी मुंबई महापालिका अधिनियमात बदल करण्याचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका निवेदनाद्वारे सभागृहात स्पष्ट केलं. नदीच्या पात्रात सांडपाण्यामुळे होणारं प्रदूषण रोखण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखण्यात येत असल्याची माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी एका लक्षवेधीच्या उत्तरात दिली. राज्य दुष्काळी परिस्थितीतून बाहेर येईपर्यंत दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना स्वस्त दरात धान्य देण्यात येईल, तसंच या योजनेअंतर्गत शेतमजूर आणि भूमिहीनांना स्वस्त दरात धान्य देण्याचा सरकारचा विचार आहे, असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. वाढतं प्रदूषण रोखण्याच्या दृष्टीनं 10 लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांसाठी कृती आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. येत्या 6 ते 9 महिन्यात हा आराखडा पूर्ण होईल, असं पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. चंद्रपूर जिल्ह्याची विशेष बाब म्हणून या शहराचा कृती आराखडा लवकर तयार करून तो पुढील अधिवेशनात मांडावा, अशी सूचना सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सरकारला केली. वैद्यकीय प्रवेश परीक्षेबाबतचा उद्या दिल्लीत होणाऱ्या बैठकीबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सभागृहाला माहिती दिली. आरोग्य विभागाच्या कथित औषध खरेदी घोटाळ्याप्रकरणी अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर भगवान सहाय यांच्यामार्फत एका महिन्याच्या आत प्राथमिक चौकशी करण्यात येईल. त्यात काही गैरव्यवहार आढळला तर निवृत्त न्यायाधीशांच्या देखरेखीखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी केली जाईल, अशी घोषणा आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी आज विधान परिषदेत केली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते. या प्रकरणी राष्ट्रीय शहरी आरोग्य मिशनचे संचालक सतीश पवार यांना निलंबित केल्याची माहिती त्यांनी दिली. औषधांच्या मागणी आणि पुरवठ्यात फरक आढळला तर संबंधितांवर कारवाई केली जाईल, असं आश्वासन सावंत यांनी यावेळी बोलताना दिलं. सावंत यांच्या उत्तरावर असमाधान व्यक्त करत विरोधकांनी सभात्याग केला. आदिवासी विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं साहित्य पुरवल्याबाबत सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत चौकशी केली जाईल. या चौकशीत गैरव्यवहार समोर आला तर दोषींवर कडक कारवाई केली जाईल, असं आश्वासन आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी या प्रस्तावाला उत्तर देताना दिलं. आदिवासी विभागाचा कारभार पारदर्शी झाला पाहिजे, अशी सरकारची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेत बोलताना महागाई भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर युती सरकार सत्तेवर आलं, मात्र गेल्या 1.5 वर्षात महागाई रोखण्यात सरकार अपयशी ठरलं, अशी टीका विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली.
राज्याचं पहिलं महिला औद्योगिक धोरण लवकरच जाहीर करण्यात येईल, अशी माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी विधान परिषदेत दिली. हे धोरण आणणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरणार आहे. जागतिक बाजारपेठेतल्या स्पर्धेत टिकून राहण्याच्या दृष्टीनं महिला उद्योजकांना सक्षम करण्यासाठी हे धोरण महत्त्वाचं ठरेल, असा विश्वास देसाई यांनी व्यक्त केला, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. मानवाच्या गरजा आणि लालसांमुळे नैसर्गिक स्रोतांचा संकोच होत आहे, वाघांचे अधिवास कमी होत आहेत, त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिंता व्यक्त केली. वाघांच्या संरक्षणासाठी नवी दिल्लीत विज्ञान भवन इथे आयोजित करण्यात आलेल्या तिसऱ्या आशियाई मंत्रिस्तरीय परिषदेचं आज त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. वाघांचं संरक्षण केलं तरच संपूर्ण परिसंस्थेचं संरक्षण होऊ शकेल, असं पंतप्रधानांनी सांगितलं. वाघांच्या शिकारीची समस्या हे भारतापुढचं आव्हान असल्याचंही ते म्हणाले. वाघांचं वास्तव्य असणाऱ्या देशांमधले मंत्री आणि प्रशासकीय अधिकारी, शास्त्रज्ञ इत्यादी 700 प्रतिनिधी या 3 दिवसीय परिषदेत सहभागी झाले आहेत. वाघांच्या संरक्षणाबाबतच्या उपाययोजनांसंदर्भात एक अहवालही यावेळी सादर करण्यात आला. यंदा देशात सरासरीच्या 106% मोसमी पाऊस होईल, असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. विभागाचे महासंचालक लक्ष्मण सिंह राठोड यांनी आज नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत यंदाच्या मान्सूनविषयीचं अनुमान जाहीर केलं. महाराष्ट्रात चांगला पाऊस अपेक्षित असून विदर्भ आणि मराठवाड्यातही समाधानकारक पाऊस होईल. त्यामुळे दुष्काळानं त्रस्त जनतेला दिलासा मिळू शकेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यंदा अल निनो प्रवाहाचा विपरीत परिणाम मान्सूनवर जाणवणार नाही, त्यामुळे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडू शकेल, असं राठोड म्हणाले. राज्यात मुंबई आणि पुण्यामध्ये होणाऱ्या IPL सामन्यांच्या वेळी मैदानाच्या देखभालीसाठी प्रक्रिया केलेलं सांडपाणी वापरणार असल्याची माहिती BCCIच्या अधिकाऱ्यांनी आज न्यायालयाला दिली. तसंच नागपूरमध्ये होणारे सामने राज्याबाहेर हलवण्याची तयारी दर्शवली आहे. नागपूरमध्ये होणारे किंग्ज इलेव्हन पंजाबचे 3 सामने महाराष्ट्राबाहेर हलवण्यास तयार असल्याचं सांगण्यात आलं. राज्यातल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर IPL सामने महाराष्ट्रातून बाहेर नेण्यात यावेत अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीच्या वेळी मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि BCCI यांनी न्यायालयात आपली बाजू मांडली. मुंबई आणि पुण्यातील IPL सामन्यांसाठी रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबच्या पुनर्प्रक्रिया सांडपाण्याचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती न्यायालयाला देण्यात आली. दरम्यान IPL सामने पुण्यातून हलवता येतील का अशी विचारणा आज मुंबई उच्च न्यायालयानं BCCIला केली. याबाबत न्यायालयानं BCCIला उद्या उत्तर द्यायला सांगितलं आहे. तसंच मैदानासाठी सांडपाणी वापरण्याबाबत पुणे टर्फ क्लबला हमी देण्याचे निर्देशही उच्च न्यायालयानं दिले आहेत. राज्यात दुष्काळाची दाहकता सध्या सर्वच जिल्ह्यांमध्ये जाणवत आहे. बीड जिल्ह्यात असोला या गावात टँकरद्वारे येणारं पाणी मिळवण्यासाठी गावकऱ्यांना स्वतःचा जीव पणाला लावावा लागत आहे.
गावात शिरताच सायकलीला बांधलेल्या फायबरच्या कळशा, महिलांचे रिकामे हंडे, चिमुकल्यांच्या हातातल्या रिकाम्या घागरी ही दृश्य आहेत बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातल्या असोला या गावातली. 3,500 ते 4,000 इतकी लोकवस्ती असलेलं हे गाव, मात्र इथे एकच विहीर, तीही आटलेली. पाण्याची दुसरी सोय नसल्यानं या विहिरीत एका टँकरनं पाणी पुरवलं जातं. या गावकऱ्यांना एक टोकन देऊन त्यानंतर पाणी दिलं जातं. हे पाणी घेण्यासाठी गावकऱ्यांना विहिरीत उतरून हंडे दोराला बांधून ते पाणी वर देण्याची जीवघेणी कसरत करावी लागते.
3-4 टँकर पाठवावेत म्हणून पाईपलाईन करावी, पण कुणीच आमच्याकडे लक्ष देत नाही. पाणीच नाही आहे, कसलंच प्यायला पाणी नाही. दोन बाया, दोन माणसं विहिरीमध्ये पडलेत पाठीमागे गेल्या वर्षी. कुणाचा हात मोड, कुणाचा पाय मोड, 2-3 माणसं मेलेत.
मी नववीमध्ये शिकते. पाण्यासाठी खाली उतरून जावं लागतं, तिथून वर यावं लागतं घागर घेऊन. वर वर वडता सुद्धा येत नाही, एवढी गर्दी असते वर सुद्धा. पाणी एकदा 4 दिवसाला एकदा भेटतं.
या गावातले 70% लोक ऊस तोडणीसाठी बाहेर जातात, मात्र हंगाम संपला की गावी परत येतात. ऐन उन्हाळ्यात गावात सर्व गावकरी असल्यामुळे इथं पाणी टंचाई अधिकच जाणवू लागते. त्यामुळे शेतीची कामही ठप्प होतात. माणसांबरोबरच जनावरांच्या पाण्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. त्यामुळे या विहिरीत आणखी टँकर सोडावेत अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे.
देशातल्या विविध क्षेत्रातल्या 56 नामवंतांना आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपती भवनात झालेल्या सोहळ्यात अभिनेते रजनीकांत, शास्त्रीय गायिका डॉ गिरिजादेवी, पत्रकार रामोजी राव यांना पद्मविभूषण देऊन गौरवण्यात आलं. गायक उदित नारायण, टेनिसपटू सानिया मिर्झा यांना पद्मभूषण प्रदान करण्यात आले. अभिनेत्री प्रियंका चोप्रा, लेखक धीरेंद्रनाथ बेजरुबा यांना पद्मश्री प्रदान करण्यात आलं. 112 नामवंतांपैकी 56 जणांना गेल्या महिन्यात पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत. राज्याच्या दौऱ्यावर आलेले काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज मुंबईत देवनार इथे जाऊन तिथल्या कचरा क्षेपणभूमीची पाहणी केली. यावेळी लोकांच्या आरोग्यासाठी घातक ठरलेली ही क्षेपणभूमी इथून अन्यत्र हलवण्याची मागणी त्यांनी प्रसार माध्यमांकडे बोलताना केली. यावेळी त्यांनी या भागात राहणाऱ्या रहिवाशांशी संवाद साधला. तसंच झवेरी बाजार इथे जाऊन राहुल गांधी यांनी मुंबईतल्या सराफ संघटनांच्या प्रतिनिधींशीही चर्चा केली. प्रस्तावित करामुळे छोट्या व्यापाऱ्यांच्या आणि कामगारांच्या रोजगारावर घाला येईल, या प्रश्नाचा पाठपुरावा काँग्रेस करेल असं आश्वासन राहुल गांधींनी दिलं. आणि आता हवामान वृत्त. गेल्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली, तर राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथे 43 अंश सेल्सिअस होतं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तापमान 36, किमान 24. नागपूर 42 आणि 23. पुणे 39 आणि 20. औरंगाबाद 39 23. नाशिक 38 आणि 21. कोल्हापूर 40 आणि 26. रत्नागिरी 34 आणि 24. सोलापूर 43 आणि 26 आणि अमरावती 41 आणि 25. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डान्स बारना परवानगी देण्याबाबतचे विधेयक कोणत्याही चर्चेशिवाय आज विधानसभेत मंजूर. दुष्काळी भागासाठी पाण्याचं आवर्तन देताना खुल्या कालव्यांऐवजी बंद जलवाहिन्यांमधून देण्याचं धोरण यापुढे राज्य शासन राबवणार. महाराष्ट्रात यंदा चांगलं पाऊसमान राहील, शिवाय देशातही सरासरीच्या 106% मोसमी पाऊस पडेल, हवामानशास्त्र विभागानं जाहीर केला अंदाज. महाराष्ट्रात होणाऱ्या IPL सामन्यांच्या वेळी मैदानाच्या देखभालीसाठी प्रक्रिया केलेलं सांडपाणी वापरलं जाणार, नागपूरचे सामने पंजाबमध्ये होण्याची शक्यता. देशातल्या विविध क्षेत्रातल्या 56 नामवंतांचा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी पद्म पुरस्कार देऊन केला गौरव. आणि देवनारचं डम्पिंग ग्राउंड अन्यत्र हलवण्याची राहुल गांधी यांची मागणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त राष्ट्र उभारणीत आंबेडकरी विचारांचं महत्त्व जाणून घेण्यासाठी मान्यवर अभ्यासकांना रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महिला सक्षमीकरणाविषयीचे विचार आणि कार्य याविषयी चर्चा करण्यासाठी आंबेडकरी विचारांच्या अभ्यासक कविता मोरवणकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.